ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बिष्णोई टोळीला मोक्का प्रकरणात उच्च न्यायालयाकडून स्थगिती. बिष्णोई गँगमधील अटक करण्यात आलेल्या बिष्णोई टोळीतील श्यामलाल पुनिया उर्फ बिष्णोई, श्रीराम बिष्णोई व श्रवणकुमार बिष्णोई या तिघांना मोक्का प्रकरणी उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने स्थगिती दिली.
बिष्णोई टोळीतील श्यामलाल पुनिया उर्फ बिष्णोई, श्रीराम बिष्णोई व श्रवणकुमार बिष्णोई हे तिघेजण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार वीस रोजी कर्नाटकहून पुणे येथे जात असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी राष्ट्रीय महामार्गावर किनी टोलनाका येथे नाकाबंदी करून आरोपींना अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी गँगमधील सहकाऱ्यांनी पोलिसांवर फायरिंग केली. पोलिसांनी तिघांना अटक करून वडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला. तसेच सदर गुन्ह्यास मोका अंतर्गत दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी परवानगी दिली. दरम्यान सदर निर्णयास स्थगिती द्यावी यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. यावर सुनावणी होताना बिष्णोई टोळीतील सदस्यांविरुद्ध जे काही गुन्हे नोंद आहेत ते सर्व राजस्थान राज्यामध्ये नोंद असून त्याचा महाराष्ट्र राज्याशी कोणत्याही प्रकारचा संबंध नसल्याने कर्नाटकहून पुणे येथे जाताना अचानक घडलेली घटना असल्याने केवळ पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला म्हणून आरोपी विरुद्ध मोका अंतर्गत कारवाई करणं चुकीचं आहे, असा युक्तिवाद उच्च न्यायालय मुंबई येथील खंडपीठासमोर करण्यात आला. सदर युक्तिवाद मान्य करून बिष्णोई गँगच्या मोका प्रकरणास स्थगिती दिलेली आहे. श्रवणकुमार बिष्णोई तर्फे advocate Kedar Patil, advocate Sachin Mane, advocate Pratik Tare यांनी काम पाहिलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.